सो हॅलो पब्लिक, कसे आहेत तुम्ही सगळे? तर आपला मुद्दा असा आहे, मी बाहेर गेलतो तर आपले भावासारखे fans लोक आपल्याला भेटायला आलते, पण मी इथे नसल्यामुळे ते मला भेटू नाही शकले, तर माझ्या मित्रांना भेटून गेले. तर आज आपण त्यांच्या इथे जाऊन त्यांना सरप्राईज देणार आहे आणि त्यांना भेटणार आहे. हा ब्लॉग तुम्ही लास्ट पर्यंत बघा. सो हॅलो गाईज, आपल्याला आपल्या भावाने लोकेशन दिलती, आता तर आपण त्या लोकेशनवर आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. मेरा प्यार.
जवळ जर मनासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
फायनली पब्लिक, आपण आपल्या भावाला भेटायला आलो आहे. भावा, तुला माझा कॉन्टॅक्ट नंबर कसा भेटला?
आपल्या साहिल भाऊमुळे. त्यांना भेटायला गेलो होतो मी आणि तुला पण भेटायला आलो होतो, पण तो म्हणला तो गेलाय म्हणून. आणि मी त्याला सांगितलं काय विषय, तुला भेटायचंय म्हणून. मग ते तसं ते बोलला.
ते सांगितलं मला साहिलने, तू भेटायला आलता लांबनं. ते म्हणलं, मग त्याला मी सांगितलं की एवढा लांबनं आलता तर आपण पण त्याला डायरेक्ट जाऊन भेटू, काय काय विषय नाही. चल, लांबनं आल्याबद्दल धन्यवाद भावा. तुम्हाला पण धन्यवाद, तुम्हाला पण धन्यवाद, तुम्हाला पण धन्यवाद कॅमेरामॅन.